सर, एकीकडे 4 जूनला आता निकाल येणारा वेळ आहे अजून, पण तरीसुद्धा भाजप जे आहे ऑलरेडी लाडूचं ऑर्डर दिले आहे लोकांना आणि वाटप पण आता तयारी त्यांची पूर्णपणे सुरू झालेलं आहे. तर काय वाटतं तुम्हाला, Maharashtra मध्ये महाविकास आघाडीची काय तयारी झाली आहे का? काय वाटतं तुम्हाला?
लाडू मिठाई भाजपाने ऑर्डर दिलं आहे असं समजलं आम्हाला. चांगली बाब आहे. लाडू पेढे तर वाटावं लागेल, कारण महाविकास आघाडी इंडिया अलायन्स जिंकून येणार आहे. तर आमची जी जशनची तयारी आम्ही करतो आहे, ते संगती ते सहभागी होतील भाजपाने, आमची संगती लाडू पेढे वाटणार. बघा, भाजपा जे आहेत ते ओव्हर कॉन्फिडंट आहे. अब की बार 400 पार असे जुमले नारे ते लावून जसं लोकांना कसं उल्लू बनवलं की 15 लाख रुपये देणार, 2 करोड नोकरी देणार, हे सर्व जुमलेबाजी करत आहेत. एक्झिट पोल पण जे आले आहेत ते भाजपाच्या बाजूला आहे. त्यांनी सर्व सेटिंग केली त्यांची, त्याप्रमाणे केले. मार्केट पण वरती खालती होत आहे, शेअर मार्केट, ते सर्व त्यांचा एक त्यांची कृती आहे, करू द्या. पण तुतारी आम्ही वाजवणार, हातात मशाल घेऊन आम्हीच विजयचं जे आहे तुतारी वाजवून Maharashtra मध्ये आणि देशात लोकांना एक चांगली सरकार देणार आणि इंडिया अलायन्सची सरकार उद्या येणार.
दुसरा प्रश्न असा आहे की सर, एकीकडे पाणी टंचाई आणि दुष्काळाचा मोठा परिस्थिती निर्माण झालेला आहे Maharashtra मध्ये, तर तुम्हाला असं वाटते खरोखर 4 जूनच्या निकालाच्या नंतर जर महायुतीचं सरकार आला किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर कोणीतरी लक्ष देतील लोकांवर?
ते लक्ष देणारच ना, कारण ही सरकार जी आहे Maharashtra ची पाणी टंचाईच्या विषयावर काय लक्ष देतच नाही. आदरणीय शरद पवार साहेबांनी सतत गेल्या 7 दिवसापूर्वी पण साहेबांनी ते प्रश्न उपस्थित केला होता, आज पण उपस्थित केला आहे. आणि महाविकास आघाडी कटिबद्ध आहे, हे लोकांसाठी सेवा करणारी सरकार येणार. जेव्हा आमची सरकार होती तेव्हा आम्ही लोकांची सेवा करत होते. हे पाणी टंचाई जी झाली आहे, लोकांना त्रास होत आहे पाणीसाठी, शेतकऱ्यांना त्रास होत आहे, याच्यावर लक्ष द्यावं लागेल. ही देवेंद्र फडणवीस, भाजपा आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे सरकार ते काय लक्ष देतच नाही, त्यांना काय घेणं देणं नाही. आता सरकार जे येणार इंडिया अलायन्सची, हे सर्व जे इश्यू आहेत त्यांच्यावर लक्ष देणार.